आरग ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंचपदी मीनाक्षी कोरबू यांची बिनविरोध निवड. आरग ग्रामपंचायतीच्या रिक्त असणाऱ्या सरपंच पदाच्या जागेवर आज मीनाक्षी वसंत कोरबू यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यापूर्वीच्या सरपंच सौ सुरेखा संदीप नाईक यांचा राजीनामा व अविश्वास ठराव यामुळे सरपंच पदाची जागा रिकामी होती. त्यामुळे आज दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखालील बळीराजा विकास पॅनेलच्या सौ मीनाक्षी वसंत कोरबू यांची सरपंच म्हणून निवड करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून आनंद साजरा करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांच्याकडून नूतन सरपंच यांचा सत्कार देखील करण्यात आला. सदरची निवड ही मंडल अधिकारी परशुराम ओमासे व ग्रामविकास अधिकारी संजय गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आली.
आज आम्हाला ग्रामपंचायत सरपंच निवडीची संधी गावकऱ्यांनी व सदस्यांनी दिलेली आहे. तसं भाऊंचं, आमच्या पॅनेलचं, पूर्ण सुरेशभाऊ खाडे पॅनेलचं आम्ही आभार आहे. सागर साहेबांचं, किरणदादांचं, तुकाराम पाटलांचं, गोंदातात्यांचं आम्ही सर्वांचं आभारी आहे.
आज आरगमध्ये माननीय सुरेशभाऊ खाडे, सांगली जिल्हा पालकमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली आरग ग्रामपंचायत आरग बळीराजा विकास पॅनेल यांच्या नेतृत्वाखाली आज ग्रामपंचायतमध्ये सरपंचपदाच्या निवडी झाल्या. त्यामध्ये मीनाक्षी वसंत कोरबू यांना सरपंचपदाची उमेदवारी आणि आज त्यांना सरपंचपद मिळालं, त्याबद्दल सर्व आरगवासियांचं मी आभार मानते. त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा आभार मानते. आणि आज जे मिळालेलं पद आहे ते सर्वसामान्य जनतेला समान न्याय देण्याचा प्रयत्न सरपंच पदा असणाऱ्या आमच्या मीनाक्षी वसंत कोरबू या करतील.